Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Hello everyone, मी मीनाक्षी तुमचं स्वागत करते. आज आम्ही पाहणार आहोत बाप्पांचं डेकोरेशन. आम्ही पहिला मागच्या वर्षीचा पिटारा खोलला आणि पाहिलं काही वस्तू उपयोगाच्या आहेत का, त्याप्रमाणे काही सखींनी जाऊन डेकोरेशनचं खूप सुंदर असं मटेरियल आणलं, त्याप्रमाणे आम्ही सुरुवात केली. आमची सोसायटी म्हणजे ना दुसरं गोकुळधामच आहे. इथे इंद्रधनुष्याचा प्रत्येक रंग तुम्हाला पाहायला भेटेल. प्रत्येक एकीमध्ये नवीन कला दडलेली आहे. आम्ही जेव्हा सर्वजणी एकत्र येतो ना, फक्त आणि फक्त धम्मालच होते. हसी मजाक मस्ती सगळं काही होतं. हे करत करत आम्ही डेकोरेशन पूर्ण केलं. डेकोरेशन खूप सुंदर असं पूर्ण केलं. कसं झालं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हा आहे पहिला दिवस. पहिल्या दिवशी आम्ही ज्योती आणि ज्योतीच्या फॅमिलीसोबत त्यांच्या हस्ते बाप्पांची स्थापना केली. ज्योती ही नवीनच आहे, पण अशी घोळली होती ना, जणू काही आम्ही खूप खूप वर्षापासून तिला ओळखतो. हीच आहे आमची सोसायटीची ओळख. ज्योती आणि तिच्या फॅमिली हस्ते स्थापना झाल्यानंतर, किशोरदादांच्या मदतीने पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून आरती बोलली. आरतीनंतर सर्वांनी प्रसाद घेतला. सगळेजण लहान मुलं खेळायला लागली आणि मग आम्ही घरी गेलो. दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी सकाळची आरती झाल्यानंतर संध्याकाळची आरती झाल्यानंतर आम्ही कार्यक्रमांना सुरुवात केली. सुरुवात आमची छोट्या टप्पू सैनिकापासून झाली. तर पहिला आम्ही त्यांच्याकडून पासिंग the balloon हा म्युझिकवरती हा गेम खेळून घेतला. नंतर त्यांच्याकडून आम्ही हुलाहूप पास करायचा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हुलाहूप पास करायचा हा गेम खेळला. मुलांनी सर्वच मुलांनी खूप एन्जॉय केलं. नंतर आली मोठी टप्पू.
हो गया. और एक बहुत ही इजी गेम है, एक बार होने के बाद सबको मजा आएगा और सबको
ह्या गेममध्ये त्यांना टॅग ओळखायचे होते ॲडव्हर्टाइजमेंटचे. एक साईडला बॉईज होते, एक साईडला गर्ल्स होते. तर दोन्ही टीममधले एक एक येतील आणि ॲडव्हर्टाइजमेंट जसे फॉर एक्झाम्पल अटरली बटरली डिलिशियस, ते मध्ये अमूल बटर त्यातलं उचलून जो कोणी फर्स्ट घेऊन त्याला हा पॉईंट भेटणार होता.
ठीक है।
असंच करत करत आम्ही खूप वेळ ह्याची मस्ती केली.
Utterly butterly delicious.
तर पहा तुम्ही व्हिडिओमध्ये.
Cheating, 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 cheating,
Okay, ठीक है, we will start again, we will start again, we will start again. This round is qualified.
ये नहीं हो जाए। Cheating.
Okay, ready for the next tagline please. Next is ready. Taste भी हेल्थ भी, टेस्ट भी हेल्थ भी. Next tagline is taste भी हेल्थ भी.
Maggi.
Okay, Maggi. Let's set go.
आता म्हणजे इंटरेस्टिंग गेम होता. म्हणजे जेंट्स बोलतात ना, एक साधं बटन नाही लावू शकत तू, तोच गेम आहे. ह्यांच्याकडून आम्ही करून घेतला. सुईत धागा घालून कोण फर्स्ट बटन लावेल तो विनर असेल. यामध्ये आमचे प्रशांत भैया विन झाले. तर बघा तुम्ही मजा.
धक्का मुक्की नहीं.
No, no, no.
अमय भैया सबसे फास्ट है.
Very good, very good, very well.
भैया करते होंगे घर पे खुद.
Oh, very good.
अभी तक की रेस में हमें भैया बटन लगाने में अभी तो सब लोग धागे ही डाल रहे हैं और बाकी किसी का धागा गया नहीं है.
सील गए.
सब चश्मा लगवाओ.
अरे मेरा नंबर बढ़ रहा है. हमें भैया बटन ऑलमोस्ट लगा चुके हैं. भाभी कहाँ है हमारी?
अरे क्या बेइज्जती. हमें अच्छा किया यार.
Let's set go.
किधर है, किधर है?
साइड हो जाओ.
अरे इसमें छेदी नहीं है.
है वहां पर.
बाबा चश्मा.
धागा चला गया है. उससे सोच लो कभी उधर सिलाई भी चालू हो गई है. Very good.
Very nice, very nice.
मामा जल्दी करो.
Button fix होना चाहिए मामा.
मामा मामा बोल बोल.
हाँ हाँ,
मामा जल्दी. यहाँ पर भी हो.
बात भी मांग ली है.
क्या बोला था पहले?
भैया उसी में उलझ गए.
अरे धागा नहीं जा रहा है, धागा भी नहीं गया.
धागा ही नहीं जा रहा.
धागे में दम नहीं है.
इससे ये साबित होता है आपकी बीवियां कितना काम करवाती है.
मेरा जा ही नहीं रहा.
टक्कर जोरों शोरों की चल रही है, धागा नहीं जा रहा है.
नहीं पता चल रहा है घर में बीवी के कपड़े कौन सीते हैं,
बीवी के कपड़ों को बटन कहाँ होती है भैया?
बीवी के कुर्ते कुर्ते कौन सी रहा है? सॉरी, कुर्ती कौन सी रहा है?
Very good.
Instructions नहीं.
Okay, very nice.
लग गया, लग गया, बटन लग गया.
Yes, very good, very good.
लगाना भी चालू कर दिया उन्होंने.
चलो, new boutique, new boutique open होने वाला है.
और रुकना नहीं.
ओके, स्टिल बटन नहीं लगा है अभी तक.
जीत गए, जीत गए, जीत गए.
सगळेच गेम खेळून झाल्यानंतर आता गेम होता आमचा लव बर्ड्सचा couple game. Yes, couple game. तर कपलनी एक एक हाताने स्टिक पकडायची होती आणि एक हाताने बलून बॅलन्स करत करत त्यांना 10-10 ज्या बँगल्स दिल्या होत्या त्या त्यांना एक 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 उचलत स्टिकमध्ये घालायच्या होत्या. तर यामध्ये विनर आहेत स्वाती आणि आनंद भैया. असं करून आम्ही एन्जॉय केला आणि 11, 10:45 वाजले होते आणि आम्ही सगळेजण नंतर घरी निघून गेलो. बाय बाय, उद्या भेटू तिसऱ्या दिवशी. Bye bye.